एकदम फायनल धुतल्या गेली डायरेक्ट. तर धुवायचं कामच नाही, डायरेक्ट धुवायची. किती भरली बा गोण्या बा, किती भरेल तिच्यामध्ये, एक नंबर. आता हॉर्न चाललोय तिकडून मग एक दुसरी गाडी चालली. गाडी कशी लोड करेल डायरेक्ट. परवा बघा आपण इथं जेवण करायला बसलो होतो झाडाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. तर कसं आमच्या कोणी बघा मस्त दीपक आहे आणि लहान भाऊ मस्त. आता आम्ही चाललोय ट्रिपला, तर बघूया आता आज किती ट्रिप वगैरे येतात. सो ब्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो फायनली निघालोय मस्त आता कडक उन्हामध्ये. आता बघूया किती वेळ लागतो. आज तर काय गर्दी दिसत नाही चौकामध्ये, काय वाटतं गर्दी आहे का?
गर्दी आहे का रे, सांग ना.
आहे ना, हे काय घंटा गाडी आहे, सगळं आहे इथं. पोरी सुद्धा आहे.
आज याला घेऊन आलोय, आज एकदम मजा येईल आपल्या ब्लॉग मध्ये, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा.
येवा पोरी पोरी येवा पोरी.
तर मित्रांनो फायनली तर आज मस्त आपली गाय भेटली चौकात, तर पोळी वगैरे देऊन देऊ. आता मी उतरतो खाली. तर मित्रांनो फायनली चला आता गायला पोळी वगैरे दिली, आता इथून निघूया मस्त. आता इथं पण काम चालू झालं, इथं बिल्डिंग तयार होती वाटतं, ते भरपूर दिवसांनी काम चालू झालं, जवळजवळ एक हप्ता झालाय ना, अजून चालूच आहे. त्यामुळे रस्त्याला भरपूर ट्रॅफिक होऊन जाते, गर्दी होऊन जाते.
आणि बिल्डर आमच्या सोबत आहे.
इथं गाडी लावली आणि हा बिल्डर आहे बघ, <laughs> हा बिल्डर केलाय. तुला काय वाटतं आज आपल्या गाडी देऊन तुला?
एकदम भारी.
मस्त वाटतंय ना? बरी कशी गाडी आपली मग कडक आहे ना? मस्त गाणे बिणे चालू करतो आता. आता मस्त गाणे बिणे ऐकवायचे दीप्याला. आवाज पाकिटी मस्त आहे आपल्या गाडीमधला, एकदम डायरेक्ट हुप्पर आहे, हुप्पर काय रे हुप्पर आहे गाडी डायरेक्ट. मस्त हायवेला लागलोय आणि इकडे पण काम चालू झालं मग आता इथं. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय कंपनीत, बट इथं त्यांची गाडी लागली वाटतं, बघूया आता. फायनली पोहोचलोय कंपनीत, गाडी लावतोय तो. दिप्या दोन तास लागल बरं का. हा काय करायचं
काय हरकत नाही. दोन काय तीन तास लागू दे, आपण आज एन्जॉय.
आज? तू रिकामा बोकडा आहे आता, काय विषय
भाऊ, आम्ही एन्जॉय आज आमचा आज.
मित्रांनो फायनली ती गाडी गेली, आता आपली गाडी लावताय, मग खाली होईल, त्याच्यानंतर आपण इथून निघू. चला मित्रांनो आता टाइम होते बारा वाजून एकोणावीस मिनिटं. जस्ट घरी आलो होतो, मस्त जेवण वगैरे केलं, ती ट्रिप सोडून दिली आणि आता जस्ट दुसरी एक ट्रिप आली, तर ती आता चाललोय. चला आता इथून निघूया पटकन आपण, गाडी पार्किंग लागली, चला आता जाऊया. तर मित्रांनो चला फायनली आता घरून तर निघालोय, एकच ट्रिप कन्फर्म झाली आणि दुसरी पण कन्फर्म म्हणून झालेली नाही ती सातपूरची, बट बघूया आता ही मारून घेऊ पहिले, नंतर बघूया सातपूरची ट्रिप आहे ती काय.
काल जसं की तुम्ही बघितलं, काल सुट्टीच होती आपल्या शनिवारी, बट ते टायरचा प्रॉब्लेम झाला ना, त्याच्यामुळे थोडं बरं झालं एक, एक पण ट्रिप नाही आली, नाही तर गोंधळ झाला असता, कारण टाइम लागला ना त्याला, जवळजवळ एक ते दीड तास लागला आम्हाला चेंज करायला. म्हणजे इतका वेळ लागत नाही, बट आम्ही कसं व्यवस्थित हळूहळू चेंज केला. पप्पा पण सांगत होते ना मला, त्यामुळे पप्पांनी सांगितलं बा लोडमध्ये कसं चेंज करायचा आणि एम टी गाडी असेल तेव्हा कसं चेंज करायचा, त्यानुसार मग मी चेंज केला हळूहळू, जमलं ते मला. आता म्हणजे लोडमध्ये टेन्शन नाही मला, लोडमध्ये एकदम ओकेमध्ये स्टेपनी चेंज करू शकतो कधी कुठे, काय प्रॉब्लेम नाही. तर आता मस्त निघालोय. आता काय करणार, आज मी एका दुसऱ्या कंपनीत चाललोय. तर तुम्हाला रस्ता आठ माहिती असेल, कंपनी माहिती असेल, आधीच्या ब्लॉगमध्ये आम्ही टाकलेलं आहे. तर तो ब्लॉग किती नंबर ते नाही माहिती, बट आपण लेफ्ट साईडला गेलो होतो, इकडे रस्ता खराब होता, त्या कंपनीत गेलो होतो, पाऊस चालू होता. आता आज दुसऱ्या कंपनीत चाललोय बघा, आज राईट साईड मारला, इकडे कंपनी ती. जरा बघूया ती कंपनी बघू कशी आहे. त्या कंपनीत म्हणजे भरपूर दिवस झाले, मी एकदम लहान असेल तेव्हा गेलो होतो, पप्पांसोबत आलो होतो. तर आज फर्स्ट टाइम चाललोय त्या कंपनीत. तर मित्रांनो फायनली लोडिंग केलंय आणि इथून निघतोय आता. तर एकदम बोळीत कंपनी आहे, त्यामुळे एकदम पाहावं लागतंय मला इकडे तिकडे. तर चला आता चाललोय मस्त. तर कंपनी बा कशी पुढे एकदम बोळीत आहे बा. फर्स्ट टाइम या कंपनीत आलो मी. तर बाकीच्या कंपन्या माहीत झाले पण ही माहिती नव्हती. चला आता बा इकडे एक रस्ता आहे, इकडे एक रस्ता आहे, आपल्या इथून इकडून जायचं. चला जाऊ आता. एक ठिकाणी थांबलो होतो पण तिकडे क्रेन वगैरे लागली होती ना, त्याच्यामुळे निघलोय. चला आता इथून तर ट्रान्सपोर्ट आहे वाटतं बा, आयसर वगैरे उभे आहे इथं, इथे एक आहे, तिथं दोन आहे. इथं ऑलरेडी अजून पण राहते वाटतं, वायरीचे बंडल वगैरे नाही का. नाही मगाशी त्या रस्त्याला गेलो समोर, तिथे क्रेन लागली होती, तिथं गर्दी झाली होती. चला मग रस्ता हा होता वेगळा होता आपला, तो माहिती नव्हता ना. तर आता टाइम होता एक वाजून पाच मिनिटं, जस्ट इतकी अनलोडिंग केली. तर आता इथून निघतोय. चला आता इथून जाऊया. आता अजून तर काय फोन वगैरे आला नाही कोणाचा ट्रिपचा, तर आला तर मग इथून जाऊ, नाही तर मग बघू आपल्या आपल्या स्टॉपवरती. या रस्त्याला मस्त जबरदस्त काम चालू झालेलं आहे रस्ता बनवायचं. तर बघू आता किती दिवसात बनतोय. आपण पण वेट करतोय रस्ता बघा, म्हणजे मस्त बनला पाहिजे. बघूया चला आता. आपल्या गाडीच्या मागून एक आयसर येते, हे तिला काच नाही बा समोर, वा तिला काचच नाही पुढे डायरेक्ट. हा काका कशी गाडी चालवत असतील काय माहिती. त्या गाडीचा ऍक्सिडेंट झालं का, काचच नाही डायरेक्ट पुढं. गाडी बघ कशी लोड करेल डायरेक्ट, पत्रे पत्रे खतरनाक एकदम, लय डेंजर आहे हा लोक एकदम. म्हणजे गाडी एवढी भारी गाडी ती इंट्रा इतकी लोड केली पत्रे, म्हणजे भीती नाही वाटत आपल्याला. एवढं एवढं मटेरियल असतं तरी किती कसं तरी वाटतं, म्हणजे एकदम भीती वाटते किंवा मटेरियल पडू नये असं तसं, दोरी वगैरे मारतो आपण, ते डायरेक्ट अनलोड मटेरियल करून देतात डायरेक्ट, एवढं डेंजर आहे. फायनल आलो स्टॉपवरती, बघूया मामा वगैरे आहे की इथं कोणी.
आहे वाटतं मामा. तर मित्रांनो फायनली टाइम होतो दोन वाजून चोवीस मिनिटं. जस्ट आता अजून एक पण ट्रिप नाही आली, बट म्हटलं चला थोडा राऊंड वगैरे मारून. तर मित्रांनो फायनली टाइम होते दोन वाजून चाळीस मिनिटं आणि जस्ट आता एक सातपूरची ट्रिप आली. आता मला माहिती या रस्त्याला ट्रॅफिक कावर लागली. आता आपण डीजीपी फायनली चला आपल्या गाई माता पण दिसले आज. दररोज गाई दिसते मला बरं का, दररोज. आता पण दिसले बघा. तर चला जाऊ दिले त्यांना, मग आपण निघतो. ओम गंगणपते नमो नमः. तर आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर आले. चला फायनली आता सातपूर हायवेकडे आलोय, लगल सातपूर हायवेला. चला राईट साईडला इंडिकेटर देऊन त्या साईडला गाडी काढून घेऊ आपण. एक गाडी जाते पहिले तिला जाऊ देऊ मग काढू. स्विफ्ट होती. चला सातपूरला यायला मजा का बरं येते माहिती का, कारण मस्त खुला रस्ता आहे, काही टेन्शन नाही ट्रॅफिकचं. ट्रॅफिक फक्त संध्याकाळी असते, इतर वेळेस नसते ट्रॅफिक. असली तर थोडीफार, जास्त नाही. मेन तर तीच मजा आहे की ट्रॅफिक संध्याकाळी असते मेन, इतर वेळेस नसते ट्रॅफिक. त्यामुळे गाडी चालवायला अजून मजा येते, भारी वाटतं अजून. असं मोकळा रोड असला ना एक नंबर वाटतं. मित्रांनो तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल मी त्या वजन काट्याजवळ एक कंपनी तिथे गेलतो. तर आता पण त्याच कंपनीची ट्रिप आली, तर त्याच कंपनी चाललोय. तर बरोबर बघा आपण इथं जेवण करायला बसलो त्या झाडाजवळ. आज तर काय एकदम खुला खुला आहे, मस्त वाटतं एकदम. चला तर टाइम नसला असं करावं लागतं, टाइम नाही भेटला तर मग तर आता इथून राईटला टाक. कसे लक्षात येईल की मी त्याच कंपनी चाललोय. तर बघा सर्कल आहे बघा, लाईटाचा पोल नाही का खांब. त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, येताना दाखवला होता मी. जाताना दुसऱ्या रस्त्याने गेलतो, जाताना इकडे जो रस्ता आहे तिकडून गेलो होतो. तर आज जाताना या दुसऱ्या पहिल्या रस्त्याने चाललोय, कारण ती कंपनी माहिती नव्हती ना मला, त्यामुळे त्या दिवशी त्या रस्त्याने गेलो. तर जाताना त्या रस्त्याने गेलतो त्या दिवशी, बट आज या रस्त्याने चाललोय कारण ती कंपनी माहिती नव्हती ना. तर आता मग माहिती तर मग आपल्या आपल्या याच रस्त्याने चाललोय. तर समोर बघा भरपूर गाई चालले वाटतं. एक नंबर मस्त रस्ता क्रॉसिंग झाले, सगळ्या गाड्या थांबून दिले गाई. तर आता इथून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचं आहे, इथं जवळच. बापरे आपण त्या गाईसोबतच जायचंय वाटतं आपल्याला. बघूया चला आता इकडे. आता हॉर्न चाललोय, तिकडून मग एक दुसरी गाडी चालली, मी इकडून चाललोय. मस्त मस्त त्यांच्या रांगा चालल्या.
चला सरका सरका, जागा द्या मला, तुमचं चालते हळूहळू. तर चांगली झाली की आपल्यामुळे का पण घायला धक्का धक्का लागला नाही मस्त. सो इथं ट्रान्सपोर्ट इथे गाड्या वगैरे उभे आहे बघा, एक येलो कलरची गाडी आहे ट्रक, <laughs> बाकी सगळे आपल्या गाड्या उभे आहे. तर इथून स्ट्रेट जायचं आपल्याला पुढे. किती मस्त ठिकाण आहे सातपूर, म्हणजे एक नंबर मस्त ठिकाण आहे, एकदम हिरवगार, भारी वाटतं एकदम. सातपूर सारखा एरिया आहे ना आपल्या इकडे पण पाहिजे, म्हणजे आपण सातपूर एरियातच राहतो बट इकडे इंडस्ट्री थोडं मध्ये ना, त्याच्यामुळे इथे चार पदरी रोड आहे, तो कुठे न वळता राईट न लेफ्ट डायरेक्ट स्ट्रेट जायचं आपल्याला, गाड्या वगैरे बघून जाऊ. त्याची डिझाईन पा कशी, एक दोन एक दोन एक एक दोन, मस्त आहे एकदम. ते असं वाटलं कौल कौलांची कंपनी वाटते, तर कलर असा आहे ना. मित्रांनो आता इथं वजन काटा आलाय, तो दाखवून देतो तुम्हाला मी. चला आता हवा समोर वजन काटा आहे, इथं ट्रक वगैरे वजन वगैरे होतं, मटेरियल टाकलं जातं. सो चला कंपनी आली इथंच, चला आपण टर्न मारून घेऊ. तर मित्रांनो टाइम होते तीन वाजून बारा मिनिटं. जस्ट आता गाडी लोड केली, काय नाही थोडंसं मटेरियल होतं आणि चलन वगैरे घेतलं. तर चला आता इथून निघूया. आता टाइम होतोय तीन वाजून छत्तीस मिनिटं. जस्ट आता ते मटेरियल घेतलं, ते कंपनी सोडलंय आणि आता इकडे चाललोय दुसऱ्या कंपनी, ट्रिप आली आपल्याला. तर चला इथून मटेरियल घेऊन मग तिकडे जाऊ. चला तर असा एकही दिवस झाला नाही का ट्रिप वगैरे आली नाही, बट आपल्याला थोडा वेट करावं लागतं, प्रत्येक गोष्ट थांबावं लागतं, त्यानंतर आपलं काम कुठेतरी सोयीला लागतं. तर चला आता इथून मटेरियल घेऊया, त्यानंतर कंपनी. मित्रांनो टाइम होतं तीन वाजून चौवेचाळीस मिनिटं. जस्ट इतक्यात लोडिंग वगैरे झाली, तरी तर लोकल कंपनी तिथं जायचंय आणि त्यानंतर परत सातपूर जायचंय मित्रांनो, दुसरी ट्रिप आली आहे. चला आता निघालोय, कंटिन्यू करूया आपला ब्लॉग आणि ट्रिप. मित्रांनो आपली गाडी चालली पा विरो, हे बा पाहिलं ना विरो दिसली बा, इकडे दिसली डायरेक्ट सातपुरा जायचं. मित्रांनो फायनली टाइम होतोय चार वाजून चौदा मिनिटं आणि जस्ट आवाज ऐकताय तुम्ही. तर मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे बघा, ऊन पडलेलं होतं, मस्त पाऊस येतो आता काल. तर बघूया चला आता आपली गाडी लोडिंग होती, परत आता सातपुरा निघायची, पण पाऊस लय चालू आहे, हळूहळू जावं लागलं इथून. मला एकदम घाम वगैरे आलाय, काचा वगैरे पॅक आहे ना, त्याच्यामुळे एकदम घाम आलाय. चला आता लोडिंग करूया, त्यानंतर निघूया सातपुरा. चला मित्रांनो मस्त फायनली लोडिंग केलेली आहे आणि निघालोय मस्त पावसाची मजा घेत मस्त जाऊया. चला आता थंड, बाहेर तर थंड आहे बट मी आतून गरम होतोय, कारण याला डोर वायझर नाही ना मित्रांनो, डोर वायझर टाकलेच नाही गाडीला, तर ते लवकरात लवकर टाकून घ्यावं लागेल, नाही तर आपण पूर्ण गरम होऊन जाऊ गाडीमध्ये पावसाळ्यात असेल तर. बघा एकदम घाम वगैरे येतोय, कारण काचा पण पूर्ण पॅक आहे ना, कारण मध्ये पाणी आहे. तर चला आता आपली ट्रिप कंटिन्यू करूया आणि मस्त जाऊया सात. मित्रांनो फायनली मस्त पाऊस बंद झालेला आहे, मस्त वातावरण गार करून लय भारी वाटतंय बरं का. त्या कंपनीत जातानाच बघा किती हिरवं झाडं वगैरे लागले मस्त. तर अजून तर तिथं जायचंय, तिथं बघा किती हिरवा असेल आता, एकदम भारी. तिकडे लोडिंग चालू आहे वाटतं गाडीची.
गाडी लोडिंग झाली वाटतं, कंटेनर लोडिंग झालंय, मटेरियल भरलेलं आता हे निघाल वाटतं. तर मित्रांनो फायनली पोहोचलो होते कंपनी इथं, कंपनी ती. चला आता मध्ये जाऊया. म्हणलं ना इतकं सर्व पूर्ण हिरवं हिरवं हिरवं, इकडं इकडे कंपनी मध्ये आणि बा सगळे झाडं हिरवे हिरवे एकदम मस्त झाले. चला तर मित्रांनो फायनली गाडी अनलोडिंगला लावली आणि गाडी मस्त धुतली गेली आपली. त्याला दाखवतो तुम्हाला आणि किती चमकते एकदम मस्त टकाटक स्वच्छ झाली एकदम, कागद बिगद एकदम एक नंबर झाले डायरेक्ट, पूर्ण ओके झाली गाडी. हे बा हे एकदम फायनल धुतल्या गेली डायरेक्ट. तर धुवायचं कामच नाही, डायरेक्ट धुवायची होती मला, माझा खूप प्लॅन वगैरे झाला होता. म्हणजे बा आता पूर्ण पावसाने एक नंबर काम करून दिले. आपली गाडी आता एकदम चकाचक झाली आहे. तर चला आता बघूया, अनलोडिंग चालू आहे, मटेरियल उतरल्यानंतर जाऊ आपण घरी. तर अजून तर आता काय फोन आला नाही कोणाचा, की सातपुरची एवढी लास्ट ट्रिप आहे, मग जाऊ डायरेक्ट घरी. तर चला रे बा इथले झाडं किती हिरवेगार झाले एकदम, मस्त एक नंबर भारी एकदम. तर मित्रांनो फायनली टाइम होते पाच वाजून छत्तीस मिनिटं. जस्ट अजून एक लोडिंग केली आहे. तर मित्रांनो ही लोडिंग आहे विल्लोळीची. तर आता इथून विल्लोळी निघायचं बघा, कंपनी चालू इथं गाडी वगैरे लावली आहे लोडिंगसाठी. तर आता इथून निघूया, जाऊया पटकन विल्लोळीला. विल्लोळीला शक्यतो पाऊस चालू असेल तिकडे, बघूया चालू आहे का नाही, तुम्हाला दाखवतो मी. सो चला आपली ट्रिप कंटिन्यू करतो. आता मी विल्लोळीला रस्ता लागलोय, पण समोर बघा ती पिकअप चालली किती भरली बा, गोण्या बा किती भरली तिच्यामध्ये, एक नंबर. तर मित्रांनो आता टाइम होतोय सहा वाजून पंधरा मिनिटं. जस्ट आता गाडी अनलोडिंगला लावली, तर मटेरियल काढताय, त्यानंतर निघूया घरी, टाइम होऊन जाईल ना आपल्याला. तर कच्च्या रस्त्याने जायचं आणि रस्त्याला पोलीस वगैरे राहतील, त्यामुळे दुसऱ्या रस्त्याने जायचं आपल्याला. तर चला पटकन मटेरियल खाली करूया, मग निघूया इथून. चला तर मित्रांनो फायनली आता कंपनीतून अनलोडिंग करून निघालो, मटेरियल मटेरियल उतरवलो आणि निघतोय आता. तर चला आता अगरबत्ती वगैरे लावून घेऊ लगेच या गाडीला. आणि समोर बघा मंदिर किती भारी दिसते, जैन मंदिर, एक नंबर मस्त लाईट वगैरे लागलेली भारी दिसते. चला आता अगरबत्ती लावू गाडीला आणि मग निघूया इथून. तर मित्रांनो फायनल निघालो मी आता. तर बघा समोर जो रस्ता ना कच्चा, त्या रस्त्याने जायचं आपल्याला, इथं मध्ये जातो बघा रस्ता, त्या रस्त्याने हळूहळू जायचं, रस्ता एकदम खराब आहे, सरळ नाही जाते कारण सरळ आता पोलीस राहते ना संध्याकाळचा टाइम. चला तर मित्रांनो फायनली टाइम होते सात वाजून सहा मिनिटं आणि जस्ट त्यात घरी पोहोचलो मी. तर आजी पण आले त्यासोबत, तिथे भेटले आजी, मग आजींना बसून घेतलं, आजी सोबतच आलो. तर आता गेट उघडते आजी, आता लावूया आपली गाडी मस्त. इतक्यात पोहोचलो मी, भरपूर वेळ झाला कारण रस्ता इतका खराब होता ना, काय सांगू तुम्हाला. सो चला आता गाडी वगैरे लावूया आणि मग जाऊया वरती. आणि मित्रांनो आपल्या बिल्डिंगची लाईट जाय जायला वाटतं, <laughs> चला बघू. तर मित्रांनो फायनली गाडी आपली पार्किंगमध्ये लावली आणि दीपक भाई आलेले फोटो घेण्यासाठी. सकाळी त्याचे फोटो वगैरे काढले ना कंपनीजवळ, तर ते घ्यायला आलाय तो. तर मी तुला फोटो लवकरात लवकर देतो. तर करूया आजचा ब्लॉग एंड. तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग, आजची ट्रिप, तर कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन उद्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.